नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? तर नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती पाहण्यासाठी सगळ्यात अगोदर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहता येतील. तर मी प्रिया आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी संडे स्पेशल बनवणार आहे आप्पे. ते, ते म्हणजे बघा साहित्य काय काय घेतलेलं आहे, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि हे आहे तांदूळ. तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की राशनच्याच तांदळांचे इडली, डोसा, आप्पे वगैरे चांगले होतात, असं काही नाही आहे. तर हे आहेत कोकणातले मोठे तांदूळ, जे कोकणामध्ये भाकरीसाठी वापरतात ते तांदूळ आहेत. तर चला ही रेसिपी पाहूया. मी आता हरभऱ्याची आणि उडदाची डाळ आणि तांदूळ भिजत घातलेले आहेत, अजून भिजलेले नाहीत. अगोदर करण्यास ही रेसिपी करायची असेल तर अगोदर भिजत घालावे लागतात. आप्पे करण्यासाठी जे साहित्य भिजत घातलेलं आहे ते व्यवस्थित मस्तपैकी असं भिजलेलं आहे. हे काय तांदूळ तांदूळ व्यवस्थित असे भिजलेले आहेत. तर हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि भिजत ठेवते आणि सकाळी नाश्त्यासाठी मग आपले बेटर तयार होते. त्याचा व्हिडिओ मी सकाळी दाखवीन तुम्हाला, बेटर कसं फुगलेलं असतं, म्हणजे असं सॉफ्टी झालेलं असतं ते. तांदूळ, उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ व्यवस्थित बारीक करून घेतलेली आहे आणि याला मी झाकून वगैरे ठेवते. याच्यामध्ये सोडा वगैरे असं काहीच टाकलेलं नाही, सिक्रेट वगैरे. तर बघू याची रेसिपी कशी बनते. सकाळ झालेली आहे आणि पीठ इतकं छान मस्तपैकी हे झालेलं आहे, फुगलेलं आहे. आमच्याकडे याला अंत बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. बघू शकताय बघा. तर मी आज बीटचे आप्पे बनवणार आहे, त्यासाठी मी बीट किसून घेतला आहे. हा कांदा आहे, एक कोथिंबीर आहे, जे तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ जे मिश्रण केलेलं ते याच्यामध्ये थोडंसं काढून घेते.
चवीप्रमाणे मीठ आणि आपल्याला कोथिंबीर, कांदा आणि बीटचा किस हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपण. कलर तर खूप छानच दिसतोय आणि खायला पण खूप पौष्टिक आणि हेल्दी. मुलांना काहीतरी असं वेगळं पाहिजेच. स्ट्रॉबेरी कलर. गॅस करून ऑन करून आप्पे पात्र गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं मी. आता ह्याच्यामध्ये जे गोल गोल आहेत त्यामध्ये मी तेल टाकून घेते. तेल सुद्धा व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर मी त्याच्यामध्ये हे जे मिश्रण केलेलं आहे हे ते पळीनं याच्यामध्ये घालून घेते. प्रत्येक म्हणतात फक्त राशनच्या तांदळाचेच आप्पे चांगले होतात, असं काही नाही. जे आपण बारीक तांदूळ वापरतो ते सोडून मोठे तांदूळ वापरले तर सगळे इडली, डोसा, आप्पे चांगले होतात. फक्त बारीक तांदूळ वापरायचे नाही आहेत. एक आपण पाच मिनिटं झाकण ठेवूया. पाच मिनिटानंतर झाकण काढून दिलेलं आहे. तर किती छान असे आप्पे फुगलेले आहेत, तुम्हाला दाखवते. हे बघा, वाव, दिसायला पण छान आणि खायला पण टेस्टी. तर आप्पे अशा तर प्रकारे तयार झालेले आहेत आणि मस्तपैकी असे उचललेले सुद्धा आहेत. ते आप्पे काढून घेते. अशा प्रकारे बीटचे आप्पे तयार झालेले आहेत आणि मी चटणी सुद्धा बनवलेली आहे नारळाची. ही रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यात अगोदर व्हिडिओ पाहता येतील. आणि ही रेसिपी घरी करून पहा, खूप हेल्दी आहे.